शिष्टमंडळाचे अध्यक्ष म्हणून आचार्य बाबा बर्व्यांची सर्वानुमते निवड झाली. शिवाय इतर 9 सभासद घ्यायचे ठरले. ह्यांचा थोडक्यात परिचय येणेप्रमाणे. कुशाभाऊ अक्षीकर. ह्यांना बटाट्याच्या चाळीत नाट्यभैरव अशी पदवी आहे. एकेकाळी ते गंधर्व कंपनीत आचारी होते. नाट्याचा ह्यांचा अभ्यास अत्यंत सूक्ष्म आहे. केवळ नारायणांच्या संयुक्त मानापमानात मुख्य चोराची भूमिका ह्यांच्याकडे होती. परंतु नाटकाच्या तालमीत ते ह्या भूमिकेशी फारच तद्रूप व्हायला लागले आणि कंपनीतल्या लोकांनी ह्यांची धास्ती घेतली. खुद्द धैर्यधराने ह्यांच्यापुढे हात टेकल्यामुळे प्रत्यक्ष प्रयोगात ह्यांना आवरणे कठीण होईल म्हणून ते कामच काय, परंतु ती नोकरीही गेली आणि तेव्हापासून मुंबईत एका इंग्लिश फर्ममध्ये ह्यांनी कारकुनांच्यासाठी लहानसे हॉटेल चालवले आहे. एखाद्या कारकुनाने काय कुशाभाऊ, गरम काय आहे एवढा सवाल केला की गरम भजी, नरम उसळ, चटकदार मटकी, खुमासदार खमण, टेसदार टॉमॅटो ऑमलेट, मजेदार मठ्ठा, कडक कॉफी, चटकदार चहा अशी नामावली उच्चारताना कै. गणपतराव जोशांची आठवण करून देतात. शिवाय कारकुनांना खायला घालण्याचे कार्य हे करीत असल्यामुळे देशातील अन्नपरिस्थितीचा ह्यांचा अभ्यास हाही जमेला धरण्यासारखा होता. कुशाभाऊ ह्या मंडळात नाट्यतज्ज्ञ व खाद्यपंडित अशा दुहेरी नात्यांनी हजर होते. दुसरे एच. मंगेशराव. मंगेशराव हट्टंगडी हे चाळीचे मूर्तिमंत संगीत. युद्धकाळात व दंग्यांच्या दिवसात चाळीचे मोराल टिकवण्याच्या बाबतीत ह्यांचा फार उपयोग झाला. शास्त्रोक्त संगीताचा, विशेषतः तराण्यांचा ह्यांचा अभ्यास फार दांडगा. तराण्यांच्या अभ्यासामुळे कोणतेही गाणे ह्यांच्या कंठातून तराण्यासारखेच बाहेर येते. गणपतीच्या दिवसात कितीही गर्दी झाली तरी मंगेशरावांच्या नुसत्या मंडपात सामसूम होते. शिवाय राजकारणाचा ह्यांचा अभ्यासही चांगला आहे. व्यवसायाने हे जरी अकाउंटंट असले तरी रुपये आणे पैंच्या जोडीने ह्यांचा मात्रांचा हिशेब मापून घ्यावा. संगीतातील जमाखर्च ह्या विषयावर ह्यांचा विद्वत्ताप्रचूर प्रबंधही आहे. एका ख्यातनाम गवयाच्या बैठकीत एकूण 5,500 मात्रांचा हिशेब झाल्याचे ह्यांनी चटकन सांगितले होते. तबला वादनातही ह्यात हात धरणारा इसम क्वचित सापडेल. ऑफिसमध्ये ह्यांनी एकदा आड्या चौतालाच्या ठेक्यात ताळेबंद टाईप करून ऑडिटेड अँड फाउंड करेक्टच्या ट वर सम आणून दाखवली होती. असा हा बहुगुणी हिरा शिष्टमंडळात असणे अत्यावश्यक होते. वरदाबाई हट्टंगडी. ह्या श्री. एच. मंगेशरावांच्या पत्नी. मंगेशरावांच्या तालमीत तयार झाल्या. रेडिओवर पुढेमागे कार्यक्रम होणार होता. ह्यांनी महबूबे मौजिकी खाँसाहेब सुरावर्दी खाँसाहेब राजा की मंडीवाले यांच्याजवळ संगीत शिक्षणाला सुरुवात केली. खाँसाहेबांनी ही शिकवणी सुरू झाल्यानंतर थोड्याच दिवसात आपला पिढीजात बुरखे शिवण्याचा धंदा सुरू केल्यामुळे ह्यांचे संगीत शिक्षण थांबले.
त्यानंतर काही दिवस ह्यांनी भरतनाट्यम शिकायला सुरुवात केली. परंतु ह्यांचे भरतनाट्यमचे गुरू टॅजोर जंबुराज ह्यांनीही भरतनाट्यम सोडून न्यू मद्रास बेकरीत पायांनी पावाची कणीक तिंबण्याची नोकरी पत्करून कला आणि जीवनाचा संबंध जोडला. ह्यामुळे ह्यांना भरतनाट्यम सोडावे लागले. परंतु अजूनही त्यांना भरतनाट्यमाची खूप आवड आहे. चाळीतल्या गणपतीत जाहीर कार्यक्रमात त्यांना नाचण्याची विनंती केली की नाचायला त्या अगदी एका पायावर तयार असतात. आपल्या सुविद्य पतीच्या प्रोत्साहनाने ह्यांनीही आपण भरतनाट्यम का सोडली ह्यावर भरतनाट्यम नावाचे पुस्तक लिहिले आहे. ह्याशिवाय ह्यामुळेच चाळीतील इतर मंडळींच्या घरी उपिट्टू, उडदाचे पोळे, सांत्रे वगैरे निरनिराळी नावे एकाच पदार्थाला देण्यात येतात. तिखटा सांजा बिघडला की तो उपिट्टू आहे असे सांगण्यात येते व त्याची रुची बदलते. हे इतर पदार्थांच्या बाबतीत. प्राध्यापक नागूतात्या आढे. वास्तविक बटाट्याच्या काय परंतु जगातल्या कोणत्याही चाळीत नागूतात्यांच्या इतका विद्वान माणूस शोधून सापडायचा नाही. पण चाळीतल्या कुठल्याही कार्यात मोडता घालण्याचे कार्य हे करीत असल्यामुळे एवढ्या विद्वान माणसाच्या सहकार्याला चाळ मुकली होती. परंतु शिष्टमंडळ जाणार वगैरे कथा सुरू झाल्यापासून नागूतात्यांनी धोरण बदलले होते. ज्ञानेश्वरीपासून ते रेल्वे टाईमटेबलापर्यंत सारे ग्रंथ नागूतात्यांना मुखोद्गत आहेत. गेल्या 35 वर्षाचा टाइम्स त्यांना पाठ आहे. जगातले सारे विद्वान महामूर्ख कसे आहेत हे ते तारीखवार सांगतात. एकदा नेपोलियनवरच्या व्याख्यानात नेपोलियनने वयाच्या 6व्या वर्षी 12 जून रोजी अंगठा तोंडात घातला होता हे त्यांचे वाक्य ऐकून साऱ्या सभेने तोंडात बोटे घातली होती. रामदासांच्या दाढीची लांबी, मोरोपंतांच्या शेंडीचे केस आणि तुकारामाच्या मावळी पागोट्याचे माप यांचीदेखील त्यांनी मोजदाद केली आहे. इतकेच काय, परंतु बाळ गंगाधर टिळकांनी आयुष्यात एकूण 75 मन 12 शेर 6.25 छटाक सुपाऱ्या कातरल्या ह्या पुण्याच्या एका विद्वानाने सिद्ध केले होते. त्यातील 1.75 छटाकांची चूक त्यांनी समप्रमाण सिद्ध करून दाखवली. बाबा बर्वे हे शिष्टमंडळाचे हृदय होते. एच. मंगेशराव हे मंडळाचा गळा, तर नागूतात्या हे मंडळाची बोटे होते. काहीही पाहिले की नागूतात्यांनी बोटे मोडलीच. पलीकडच्या टुमण्यांच्या चाळीत 10 वर्षांपूर्वी ते एकदा गेले होते. तिथल्या एकूण जिन्यांच्या पायऱ्या, बंद होणाऱ्या खिडक्या आणि एकदा बंद पडल्यामुळे उघडू न शकणाऱ्या खिडक्या ह्यांची त्यांनी बोटे मोडून मोजदाद करून डोक्याच्या फडताळात तो आकडा ठेवून दिला होता.
हे सध्या प्राध्यापक नाहीत. तसे कधीच नव्हते. परंतु त्यांच्या विद्वत्तेवरून व वेशावरून हे प्राध्यापक असावेत अशा समजुतीने एका चिटणीसाने ह्यांच्या व्याख्यानाच्या वेळी बोर्डावर प्राध्यापक नागूतात्या आढ्ये असे लिहून टाकले. ती उपाधी अनिच्छेने त्यांनीच चिटकवली. त्यांना ती उपाधी आवडत नाही. जगातले सर्व प्राध्यापक गाढव आहेत असे त्यांचे मत आहे. लोक त्यांना प्राध्यापक म्हणतात. प्राध्यापक कल्पलता फुलझेले. वास्तविक नागूतात्यांसारखा एक प्रचंड विद्वान मंडळात असताना आणखी एका प्राध्यापिकेची आवश्यकता नव्हती. परंतु चाळीतील भगिनी मंडळातर्फे ह्यांना घ्यावे असा आग्रह दिसला. प्राध्यापक कल्पलताबाई नुकत्याच आमच्या चाळीत राहावयास आल्या. श्री. किशोरचंद्र फुलझेले ह्यांच्या ह्या पत्नी. कल्पलताबाई ह्या Damayanti Tailoring College for Women and Children blouse डिपार्टमेंटच्या मुख्य आहेत. त्या अंगुस्तान विद्यापीठाच्या पदवीधरणी आहेत. त्याशिवाय वकल्प आणि वायल ह्यांचा तौलनिक अभ्यास करून त्यांनी नुकताच आपला प्रबंध तयार केला आहे. ह्याशिवाय सुवर्णमृगकंचुकीसाठी सीतेचा हट्ट हे त्यांचे वसनप्रधान खंडकाव्यही प्रसिद्ध होण्याच्या वाटेवर आहे. त्यांच्या छापखानेवाल्याने त्यांना चावटपणाने कंचुकी तयार आहे का जे व्हायची राहिली आहेत असे सांगितल्यावरून त्यांनी शिवण आणि मुद्रण नावाचा वक्रोक्तिपूर्ण लेखही लिहिला आहे. त्यात शेवटी शेवटी छापखानेवाल्यावर इतका टोचून टोचून मजकूर लिहिला होता की कोणीही छापखानेवाला तो लेख छापायला तयार होईना. काव्याप्रमाणे कल्पलताबाई खेळातही फार हुशार आहेत. अंगुस्तान विद्यापीठात त्यांना सुईदोरा शर्यतीत ढाल मिळाली आहे. टेनिस, बॅडमिंटन, क्रिकेट, हॉकी वगैरेंच्या सामन्यातही त्या प्रेक्षक असतात. खेळांप्रमाणेच चित्रकलेशीही त्यांना वेड आहे. चाळीच्या गणेशोत्सवात त्यांच्या चित्रकलेचे नमुने जागोजाग टांगले जातात. विशेषतः फॅन गॉल्फ हा त्यांच्या नावाचा खरा उच्चार आहे असे त्यांचे मत आहे. आवकर, राय वगैरे चित्रकारांच्या चित्रांची त्यांना विशेष आवड आहे. त्यांच्या चित्रकलेचे, ब्लाऊजकलेचे काही नमुने त्यांनी बरोबर घेतले होते. तात्पर्य, शिवणकला, क्रीडापटुत्व, चित्रकला आणि काव्य अशा चारी अंगांनी विकास पावलेली ही विदुषी हा ह्या शिष्टमंडळाच्या भाळावरचा मळवट होता. महापंडित श्री. बाबूकाका खरे. प्राध्यापक सौ. कल्पलताबाई फुलझेले ह्या शिष्टमंडळाच्या भाळीचा मळवट तर बाबूकाका खरे हे शिष्टमंडळाच्या मस्तकावरचे नवनीत घातलेले एरंडद्रुमाचे शीतोपचारी पर्ण. बटाट्याच्या चाळीचा हुज हू उर्फ कोण कोण तथा कोण कुणाचा अथवा कोण कसा तर कोण कसा किंवा कुणाला कशाचे अशा विविध नामांनी नटलेला कोशराज निर्माण केलेले महापंडित बाबूकाका हे चाळीच्या शिष्टमंडळावर येणे केवळ अपरिहार्य होते. हुजहूखेरीज बाबूकाकांनी अनेक कोश निर्माण केले.
उदाहरणार्थ मुंबई शहरातील भद्र खाद्यकेंद्रे, स्थानांची व्यापारी जंत्री किंवा पुण्यातील मिशा ठेवणाऱ्यांची आकडेवारी किंवा प्रासंगिक भाषणे ही बारशापासून एकसष्टीपर्यंतच्या गौरवांची, निरोप समारंभांची परिचयात्मक वगैरे नमुनेदार 900 तयार भाषणे ह्यासारखे ग्रंथ ही त्यांची वाङ्मयसेवा शारदादेवीच्या दरबारी रुजू आहे. येल्लूर मठाच्या शंकराचार्यांनी त्यांना महापंडित ही पदवी आणि कानटोपी मानपत्रासकट दिली होती. त्यात खरे कुलोत्पन्न बाबूकाकासाख्य बट्टकंद वस्तीस्थानवासी सकल गुणालंकारकंदील खलु महापंडित असे म्हटले आहे. बाबूकाकांचा अभ्यास साक्षात पाणिनीप्रमाणे समोर वाघ उभा असताना चालू होता. राणीच्या बागेत बसून त्यांनी दादोबांच्या व्याकरणातील लब्बत्य आणि तंबूनातील उदाहरणांच्या चुका काढल्या होत्या. एकाएक चूक सापडल्यानंतर त्यांनी आनंदाने केलेल्या गर्जना पिंजऱ्यातला वाघ कौतुकाने ऐकत उभा राहत असे. शिवाय गृहस्थ अत्यंत मनमिळाऊ. मुंबईतील एकरांत आडनावाचे कारकून हा कोश तयार करीत असताना साठे, टेंगशे, पाध्ये वगैरे अनेक एकरांत कारकून त्यांच्याशी एकेरीवर येत. परंतु ह्या महापंडिताने आपली मनःशांती ढळू दिली नाही. तूर्त त्यांचे दादर विभागातील पोटभाडेकरूंचा जातीवर कोश लिहिण्याचे काम चालू आहे. बाबूकाका एवढे विद्वान असून निर्गवी. चाळीच्या कोणत्याही कामाला तयार. चाळीतली चाराहून अधिक माणसे कसल्याही सार्वजनिक कार्याला बाहेर पडली की सर्वात पुढे बाबूकाका असायचे. त्यामुळे शिष्टमंडळातही तेच सर्वात पुढे होते. ग्रहगौरव श्री. अण्णा पावशे. कोणत्याही सत्कार्याला ग्रहाचे पाठबळ असल्याशिवाय यश येणे कठीण. अण्णा पावशे हे चाळीतले अधिकृत होरारत्न. आज जगातील थोरामोठ्यांच्या कुंडल्या अण्णांच्या दप्तरी पडून आहेत. त्यांची ज्योतिष वर्तवण्याची शैली शि. म. परांजप्यांसारखी आहे. काळकर्ते परांजपे ज्याप्रमाणे इंग्रज सरकार दयाळू आहे म्हणून त्या सरकारचे कौर्य व्यक्त करीत, त्याप्रमाणे अण्णा भविष्य उलटे वर्तवतात. हवामान खाते ज्याप्रमाणे कोकण भागात पाऊस असे ढोबळमानाने सांगते आणि मग सारे कोकण सुके राहून नुसत्या साखरप्याला 3 सेंट पावसाची सर पडली तरी भविष्य खरे झाल्याचा आनंद मानते, त्याप्रमाणे अण्णांच्या आजार संभावतो ह्या भविष्यात सर्दीपासून क्षयापर्यंत आणि दाढदुखीपासून कॅन्सरपर्यंत सारे आजार सामावलेले असतात. परंतु अण्णांना विचारल्याखेरीज चाळीचे पाऊल इंचभर पुढे सरकत नाही. त्याशिवाय ज्योतिषशास्त्रात अण्णांनी स्वतंत्र शोध लावले आहेत. आपला देश कृषिप्रधान, त्यामुळे ज्योतिषही तसेच. उदाहरणार्थ नांगर चालवायचा मुहूर्त, बैल घेण्याचा मुहूर्त इत्यादी मुहूर्त आहेत, परंतु अण्णांनी आधुनिक यंत्रसामुग्रीत ग्रहमान कसे पाहावे याचा अभ्यास केला आहे.
ऑफिसात सिक लीव्ह मागण्याचा मुहूर्त, बदली बढतीचे ग्रहमान, चाळीतले नळाचे पाणी वाढवण्याचा योग, चौकातील कचऱ्याचा ढीग उचलला जाण्यासाठी येणारा कचराष्टी योग, साहेब हेड क्लार्क इत्यादी वरिष्ठांच्या महादशा या गोष्टींचा विचार करून सायन आणि निर्यन पद्धतीप्रमाणे अण्णा पौशांनी एक पौषियन पद्धत काढलेली आहे. अण्णांच्या पौषियन पद्धतीप्रमाणे सिनेमांची तिकिटे मिळणार की नाहीत हेदेखील अचूक वर्तवता येते. इतकेच काय, चित्रपट चालणार की नाही हे विचारायला त्यांच्याकडे निर्माते येतात. जुन्या आचार्यांनी त्या काळात चित्रपट नसल्यामुळे ग्रहताऱ्यांच्या परिस्थितीचा ह्या बाबतीतला विचार केला नव्हता. तो अण्णांनी केला. त्यांची पद्धती अनेक ज्योतिषांनी उचलली आहे. त्याशिवाय बोलपटविषयक भविष्य सांगताच येणार नाही. अण्णांनी शिष्टमंडळातील प्रत्येकाची कुंडली मांडून योग्यायोग्यता ठरवली. त्याबद्दल ते विशेष बोलले नाहीत. योग्य प्रसंगी सांगेन म्हणाले. अण्णांच्या ज्योतिषाचे हे वैशिष्ट्य आहे. ते उगीच वारेमाप भविष्य वर्तवीत नाहीत. उदाहरणार्थ बिहारला पूर येणार हे त्यांनी आधी सांगितले नाही. गुपचूप बसले. पुराच्या बातम्या आल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी आपली वही काढून दाखवली. त्यात अगदी बारीकसारीक घटनांचा तपशीलवार उल्लेख होता. 2 वर्षाआधी मी हे लिहून ठेवले होते, अण्णा अभिमानाने म्हणाले. आश्चर्य हे की वर्तमानपत्रवाल्यांनीदेखील हा तपशील जणू अण्णांच्या वहीतून उतरून घेतल्यासारखा आदल्या दिवशी छापला होता. इतकेच नव्हे तर अण्णांनी आपल्या वहीत द्रिबगड धोक्यात आहे असे आमचा बातमीदार म्हणतो हे 2 वर्षांपूर्वी लिहिलेले वाक्य वर्तमानपत्रात होते. सांडग्यांच्या चाळीत ज्योतिर्विषयक चमत्कार करून दाखवण्यासाठी अण्णांना शिष्टमंडळात सर्वानुमते घेतले. सोकाजी दादाजी नानाजी त्रिलोकेकर. सोकाजी चाळीत नसते तर शिष्टमंडळ असून जायला जागा नाही अशी अवस्था झाली असती. परंतु सोकाजींमुळे सांडग्यांच्या चाळीचे निमंत्रण येऊ शकले. सोकाजी चाळीतले अत्यंत लोकप्रिय भाडेकरू. आहारशास्त्रावर अधिकारी पुरुष, शिवाय खरे मुंबईकर. किंबहुना त्यांचे पूर्वज त्रिलोक हिंडून शेवटी मुंबईत स्थायिक झाले, असे ते सांगतात. त्यामुळे शहराच्या ऐतिहासिक चर्चेत सोकाजींचा फार उपयोग होणार होता. त्यातून ते इम्पिरियल बँकेत लेजरकीपर असल्यामुळे एक अर्थशास्त्रज्ञ या दृष्टीने आमच्या शिष्टमंडळात त्यांनी येणे अगत्याचे होते. त्याशिवाय ब्रिजपटुत्व हा त्यांचा वाखाणण्यासारखा गुण. दिवाळीच्या दिवसात त्यांनी आपल्या घरी ब्रिजचा सप्ताह साजरा केला होता. वृत्तीने मात्र अत्यंत धार्मिक. दत्ताने ज्याप्रमाणे 21 गुरू केले त्याप्रमाणे सोकाजींनीही केले होते. दशरथाप्रमाणे अपत्यप्राप्तीसाठी त्यांनी चाळीत पुत्रकामेष्टी यज्ञ केला होता व पुन्हा करण्याचा त्यांचा विचार आहे. त्यांच्याबरोबर त्यांच्या सुविद्य व सुदृढ पत्नी सौ. बाबलीबाई ह्याही येणार होत्या. परंतु सांडग्याच्या चाळीला 4 मजले आहेत हे आठवताच त्यांनी प्रकृतीचा विचार करून तो बेत टाळला.
राघूनाना सोमण. एका शब्दात वर्णन करायचे म्हणजे चाळीचा ओसंडणारा उत्साह. चाळीच्या प्रत्येक समारंभाची उत्साहमूर्ती. चाळीतील अधिक पाणी वाचवा, सांस्कृतिक पक्ष, सामुदायिक श्रावणी, जागतिक श्राद्ध योजना, स्त्रियांसाठी रज्जूडान्स स्पर्धा वगैरे चळवळीत राघूनानांचा उत्साह सदैव सोडावॉटरच्या बाटलीसारखा फसफसून सांडत होता. शिशुसप्ताहात तर स्वतःच्या सातही मुलांची नावे नोंदवून त्यांनी सक्रिय सहानुभूती व्यक्त केली होती. प्रस्तुत शिष्टमंडळाचे ते चिटणीस होते. शिष्टमंडळ पाठवण्याची कल्पनाही त्यांचीच. चाळीच्या प्रत्येक कमिटीचे ते चिटणीस होते. किंबहुना सोकाजींच्या पुत्रकामेष्टी यज्ञात चिटणीस म्हणून काम करण्याची त्यांची इच्छा होती. शेवटी प्राध्यापक नागूतात्यांनी तो पुत्रकामेष्टी यज्ञ नसून कामेष्टी आहे हे त्यांच्या निदर्शनाला आणून दिले तेव्हा त्यांचा उत्साह शांत झाला. आचार्य बाबा बर्वे. शिष्टमंडळाचे नेतृत्व बाबासाहेबांकडे होते. चाळीच्या प्रत्येक वर्गाचे ते नेते. त्यांची हयात देशसेवेत गेली. देशाशिवाय त्यांनी कसलीही चिंता केली नाही. तत्त्वचिंतनात आयुष्य गेले. स्वच्छ चाळ सप्ताहात त्यांनीच नेतृत्व स्वीकारून गॅलरीतील विड्यांची दोन ठोटके टोपलीत टाकून त्या सप्ताहाचे उद्घाटन केले. शिवाय महान भाषापंडित. एकूण ह्यांना 24 भाषा येतात आणि 24ही भाषांत ते मौन पाळू शकतात. त्यामुळे मौनाचे सामर्थ्य 24 पट वाढते असे त्यांचे मत आहे. सध्या ते झेंद अवेस्ताचे तामिळमध्ये शमश्लोकी भाषांतर करीत आहेत. महात्माजींच्या निधनानंतर सफरचंदे खायचे त्यांनी सोडून दिले. सध्या ते फक्त द्राक्षे, पिस्ते, मोसुंबी, संत्री वगैरे खातात. साठी ओलांडलेला हा गृहस्थ, परंतु तोंडावर तेज काय आहे! त्यांचे एक चिरंजीव मेक्सिकोत आहेत व दुसरे अलास्का येथे. आचार्यांनी अनेक भाषांतून लिखाण केले आहे. त्यांचे ते पुस्तू भाषेतील पांडवप्रतापाचे भाषांतर पठाण लोक आवडीने वाचतात आणि स्वाहिलीतील व्यंकटेशस्तोत्र वाचल्याशिवाय कित्येक निग्रो बांधव अन्नग्रहण करत नाहीत. मुंबईतील गिरणीवाल्यांचे परिवर्तन करण्यासाठी त्यांनी अध्यात्मोपचार नावाची आध्यात्मिक ट्रीटमेंट शोधून काढली आहे. त्याबद्दल मोठे मोठे शेठ, सावकार, गिरणीमालक, कारखानदार यांची त्यांना शिफारसपत्रे आहेत. विशेषतः सर्वांच्या अंतःकरणात एकच परमेश्वर असल्यामुळे मालक श्रीमंत झाला काय, मजूर झाला काय, अर्थ एकच, ही त्यांची विचारसरणी मालकांना फार पटून त्यांनी मजुरांतील द्रव्यार्जनाची पापवासना नष्ट करण्यासाठी आपापल्या कारखान्यातून बाबांची आध्यात्मिक प्रवचने ठेवली. कित्येक गिरण्यांतून काम सुरू होण्यापूर्वी प्रार्थना ठेवण्यात येते. त्यासाठी मजुरांना तासभर आधी बोलावण्यात येते. पगाराच्या दिवशी मालक मौन पाळतात. ह्या साऱ्या सुधारणांचे श्रेय बर्वेबाबांनाच आहे. आधुनिक अविचारी विचारसरणीत सहनौ भुनक्तु ऐवजी सहनौ भुंक्तु आले आहे. ते घालवले पाहिजे असे ते नेहमी म्हणतात.